एकादशी तरी आम्ही साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. तर हे असा शाबू रात्रीच भिजू घालून ठेवलेला होता, शाबू भिजून घेतलेला आहे आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आहे, हिरवी मिरची आणि मीठ हे असं टाकून घेतलेलं आहे. तर पाहू शकता हे बटाटे साल काढून हे करून घेतलेले बारीक करून आणि आता हे तुपामध्ये परतून घ्यायचं. कोणाला तेल आवडत असलं तर तेलामध्ये जमतं, कोणाला तूप आवडत असलं तर तुपामध्ये परतून घ्यायचं. नंतर हे आपण सगळं मिक्स केलेलं खिचडी हलवून घ्यायची. हे असं हे फराळीचं चांगलं परतून घ्यायचं. हे असं थोडंसं खाली कढईला लागू नये म्हणून हे सारखं हलवून घ्यायचं फराळीचं. आता हे असा परतून घेतलेला आहे. तरी एकदम सोप्या पद्धतीने केला आहे हा व्हिडिओ. जर आवडला तर लाईक करा. या शाबू खायला. शाबू आता खाण्यासाठी तयार झालेला आहे.